दिनांक 28-29 डिसेंबर रोजी निर्मलकुमार फडकुले सभागृह, श्री सिद्धेश्वर मंदिराजवळ, सोलापूर येथे सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत साकव फाउंडेशन पूल मानवतेचा उत्सव दानाचा या सामाजिक प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन पद्मश्री राहीबाई पोपरे बिजमाता यांच्या हस्ते आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार, डॉक्टर प्रशांत दोंड, माऊली झांबरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. यात सहभागी संस्था सारथी युथ फाउंडेशन, क्रांती महिला मंडळ, आरंभ स्वमग्न मतिमंद मुलांची शाळा, आधार मागासवर्गीय महिला संस्था, स्नेह सावली फाउंडेशन, आनंद साधना प्रकल्प, पारधी समाज जनजागृती संस्था, आई फाउंडेशन, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ आदी असणार आहेत. यावेळी पत्रकार परिषदेला साकव फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील, दीपक कलढोणे, राहुल बिराजदार यांची उपस्थिती होती.
साकव फाउंडेशन गेल्या 14 वर्षापासून समाजामध्ये अनेक विषयावरती सामाजिक कार्य करत आहे. हे काम करत असताना समोर आम्ही करत असल्या व्यतिरिक्त आणखी विषय समोर आले, पण मग सगळ्याच ठिकाणी आम्ही पूरक नाही पडू शकत, म्हणून मग आम्ही एक अनोखा उपक्रम सोलापूरमध्ये गेल्या 3 वर्षापासून सुरू केला, उत्सव दानाचा. यामध्ये आपण सोलापूरमध्ये आणि इतर शहरामध्ये वेगवेगळ्या विषयावरती काम करणाऱ्या चांगल्या संस्थांची निवड करून त्या संस्थांच्या कामांना एक पाठबळ मिळावं, त्यांच्या सक्षमीकरणासाठी आपण उत्सवदानाचा सामाजिक ऋण फेडण्याचा हा उपक्रम सोलापूरमध्ये राबवतोय. यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती काम करणाऱ्या 10 संस्थांची निवड करून त्यांना आपण 10 बाय 10चे असे स्टॉल देतो आणि त्यांच्या कामाचं 2 दिवसीय प्रदर्शन फडकुले सभागृहामध्ये आपण आयोजित करत आहोत, दिनांक 28 डिसेंबर आणि 29 डिसेंबर 2024 रोजी. या उपक्रमाच्या उद्घाटनासाठी अकोला तालुक्यातील बीज माता पद्मश्री राहीबाई पोपरे या उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण सोलापूर पोलीस आयुक्त शहर माननीय एम राजकुमार सर, तसंच प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ व consultant physician doctor Prashant Dond sir आणि सोबतच मॅनेजिंग डायरेक्टर माऊली लँडमार्कचे माननीय माऊली झांबरे सर हे या उपक्रमासाठी उपस्थित असतील. गेल्या 3 वर्षापासून आपण हा उपक्रम अविरतपणे राबवतोय. हा चौथा वर्ष आहे आणि फडकुले सभागृहामध्ये 28 डिसेंबर व 29 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन ओपन असेल. तर सोलापूरकरांना आम्ही एक नम्र विनंती करतो की नवीन वर्षाची सुरुवात ह्या संस्थांच्या सोबतीने अतिशय वेगळ्या पद्धतीने, अनोख्या पद्धतीने आपण साजरी करूया. नक्की सोलापूरकरांनी या संस्थांना कामाला भेट द्यावं, त्यांचं काम समजून घ्यावं आणि त्यांच्या कामाला कुठल्या स्वरूपात मदत करता येईल ती नक्की मदत करावी अशी आम्ही विनंती करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.